Pune police आयुक्तालयात गणेश मंडळांची बैठक पार पडली आहे. एक मंडळ एक ढोल पथक करा, गणेश मंडळांनी पोलिसांना विनंती केली. मानाच्या गणपती मिरवणुकीआधी मिरवणूक काढण्याची परवानगी सुद्धा त्यांनी मागितली आहे. बेलबाग चौक ते नानापेठ रस्ता गणेशोत्सव दरम्यान सुरू करण्याची मागणी सुद्धा त्यांनी केली आहे. पुण्यातील सर्वच गणेश मंडळांची मिरवणूक वेळेत संपवण्यासाठी गणेश मंडळ आग्रही आहेत. मानाच्या 5 गणपतींची मिरवणूक दुपारी 12 पर्यंत पूर्ण मार्गस्थ करावी, इतर मंडळांवरचा ताण कमी होणार अशी आग्रही भूमिका मंडळांनी मांडलेली आहे.
विसर्जन मिरवणुकीच्या संदर्भानं pune police आयुक्तालयामध्ये जी बैठक पार पडली त्यात वेगवेगळ्या मंडळांचे कार्यकर्ते उपस्थित होते, वरिष्ठ police अधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी काय नेमक्या मागण्या केलेल्या आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय नेमकी मागणी केली आहे?
आम्ही सांगितलंय की विसर्जन मिरवणूक सकाळी 7ला चालू करा. जी पुण्यातल्या 95% मंडळांची मागणी आहे की विसर्जन मिरवणूक ही सर्व मार्गांवर सकाळी 7ला चालू करा, एकाच मार्गावर कुठल्याही चालू करू नका, सर्व मार्गांवर चालू करा. त्याच्यामुळे जो पोलिसांचा जो ताण आहे, नागरिकांना जो काही प्रमाणात ताण बसतो हा कमी होईल. त्याच्यानंतर आमची मागणी होती एक मंडळ एक ढोल ताशा. ही मागणी सर्व मंडळांनी मागणी केली आहे की एक मंडळ एक ढोल ताशा पथक. ही मागणी आयुक्तांनी सांगितली आम्ही आयुक्तांना की ह्या मंडळाप्रमाणे तुम्ही हे करा. परत त्यानंतर काही ज्येष्ठ होते पुण्यातले, त्यांनी सांगितले की VIP जे आहेत त्या VIPंनी दुपारी 3च्या आतमध्ये जे तुमचे काही मंडळ आहेत त्यांना व्हिजिट करताना दुपारी 3च्या आत द्या, कारण की त्याच्यानंतर नागरिकांची येणारी गर्दी असेल काही असेल त्याच्यावर कुठेतरी कमी प्रमाण होईल.
पण मग मानाच्या गणपती पुढे येण्या अगोदर बाकी मंडळांनी पुढे येण्याला तुमचं काय म्हणणं?
नाही, माझं असं मत आहे, मानाचे गणपती कुठल्या रोडने येतात? लक्ष्मी रोडने. मग तुम्ही टिळक रोड, केळकर रोड, कुमठेकर रस्ता, कर्वे रस्ता चालू करा ना मिरवणुका. त्याचं कारण की मूळ उद्देश असा असतो की एक परंपरा आहे ती मोडीत काढली जाऊ नये. पण असं जर कोणी एकेकरपणा करत असेल की आम्ही गेल्याशिवाय कोणी जायचं नाही, pune शहर विस्तारलेलं आहे. त्यांना माहिती आहे का की pune शहरामध्ये 4,500 मंडळांपैकी किती मंडळ ही कसबा गणपतीच्या आधी विसर्जन झालेली असतात?
एकच मागणी आहे की मानाच्या गणपती मंडळांनी स्वतःचा मान राखून वेळेचा काळाची बदल जो आहे तो दाखवून, ते मोठे मन दाखवून सकाळी 7ला मिरवणूक करून 12 वाजता त्यांनी त्यांचं उरकून घ्यावं. म्हणजे बाकीच्या मंडळांना सकाळी 12 ते रात्री 10 पर्यंत वेळ देण्यात यावी. 10 नंतर रात्री जे स्वयंघोषित मानाचे आहेत त्यांना मार्गस्थ करावं. यांनी काय होईल की मिरवणुकीचा ताण कमी होईल सगळ्यांवरचा, की म्हणजे पोलिसांचा, नागरिकांचा सगळा ताण कमी होईल. पण त्यांनी मानो या ना मानो, आमची मंडळांची यादी तयार आहे की 7 वाजता सकाळी आम्ही मिरवणुकीला तिथे उभे राहणार म्हणजे राहणार.
कुठल्या रस्त्याने जाणार?
आम्ही समाधान चौकातनंच जाणार. असा कुणाच्या मालकीचा रोड नाहीये की त्यांनी याच मंडळांनी इथनं जायचं. आता अजून 2 मंडळांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली की बाबा आम्ही पण आता लवकर निघणार. मग प्रत्येक जण असा मनमानी कारभार करणार असेल तर बाकीच्या मंडळांनी काय करायचं? ही 10 मंडळं म्हणजे पुण्याचा गणेशोत्सव नाही.
पाहावं लागणार आहे पोलिसांकडून काय नेमकी भूमिका घेतली जाते आणि गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांना नेमका काय शब्द दिला जातोय. व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.